नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. कोल्हापूर हे सामाजिक सलोख्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हजरत पीर बाबू जमाल कलंदर दर्गा. खास बाब म्हणजे या दर्ग्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची प्रतिमा कोरली आहे. अंबाबाई मंदिरासमोर असलेल्या या दर्ग्यात हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने एकत्र येतात. दर गुरुवारी शेकडो लोकांसाठी लंगर असो किंवा उत्सवात सामूहिक सहभाग असो, या ठिकाणी एकतेचा अनोखा संदेश दिसतो. सुमारे पंधराव्या शतकातील बहामनी काळातील हा दर्गा आज शहरातील ऐतिहासिक आणि धार्मिक वारशाचे महत्त्वाचे केंद्र ठरतोय. विशेष म्हणजे गणेशोत्सवाच्या काळात दर्ग्याच्या प्रवेशद्वारावरील नृसिंह गणेश प्रतिमेसमोर नियमित अथर्वशीर्ष पठण आणि आरत्या देखील होत असतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या ऐतिहासिक बाबू जमाल तालीम मंडळामध्ये मोहरम, शिवजयंती आणि गणेशोत्सव हे तीनही सोहळे एकाच ठिकाणी साजरे होतात. धर्म, संस्कृती आणि परंपरेचा संगम घडवणारा हा बाबू जमाल दर्गा खऱ्या अर्थाने कोल्हापूरच्या सांस्कृतिक वारशाचे दर्शनच घडवतो.
नाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. एतदर्वशीर्षं स ब्रह्मभूयाय कल्पते, स सर्वविघ्नैर्बाधते, स सर्वतः सुखमेधते, स पंचमहापापात् प्रमुच्यते, नाशयति.
आपण आज या ठिकाणी ज्या तालमीमध्ये आलो आहोत ही अत्यंत प्रसिद्ध, महाराष्ट्रातली एकदम प्रसिद्ध बाबूजमाल तालीम म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती शाहूजी महाराजांनी ह्या तालमीसाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. छत्रपती शाहूजी महाराजांना कुस्तीचं अत्यंत वेड होतं आणि समाजाला तो त्यांनी संदेश जो दिला होता तो ह्या तालमीच्या माध्यमातून दिला होता. सहा सातशे वर्षापूर्वीची ही तालीम आहे. ज्यावेळेला कोल्हापुरात एकही तालीम नव्हती त्यावेळेला ह्या तालमीचे अस्तित्वाचे ऐतिहासिक पुरावे आपल्याकडं आहेत. या ठिकाणी जागतिक लेवलच्या कुस्त्या ह्या तालमीमध्ये होत होत्या. शाहू महाराजांच्या काळातसुद्धा शाहू महाराज जे कुस्ती भरवायचे ते या ठिकाणीच कुस्त्या व्हायच्या असे आपल्याकडे कागदोपत्री उल्लेख आहेत. कागदोपत्री उल्लेखामध्ये एका तर उल्लेखामध्ये असं आहे की येताना कुणी बिड्याबरोबर आणायचे नाहीत, बिडी ओढायचे नाही, पहिला नंबर ज्याला येईल त्याला चारशे रुपयाचं मोठं बक्षीस या ठिकाणी लावलं आहे, अशी एक शेकडो वर्षापूर्वी जाहिरात आपल्याकडं आहे. तर शाहूजी महाराजांनी कुस्त्या भरवताना जागतिक लेवलवरचे जे मल्ल येत होते ते मल्ल काल परवापर्यंतसुद्धा ह्या तालमीमध्ये राहत होते आणि कुस्तीचे प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी कुस्तीची उपासना करत होते. हे शाहू महाराजांचं मोठं योगदान ह्या तालमीला लाभलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही जी तालीम आहे ही ह्या बाबूजमाल दर्ग्याच्या परिसरामध्ये आहे, ज्या ठिकाणी हा बाबूजमाल दर्गा आहे, म्हणून हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून सुद्धा या तालमीला ओळखलं जातो. इथले हिंदू आणि मुस्लिम ह्या परिसरातील हे दोन्ही उत्सव, मोहरम म्हणा, गणपती उत्सव म्हणा, एकत्रित गुण्यागोविंदानं साजरे करतात. कोल्हापूर परिसरातील जो महत्त्वाचा पंजा म्हणून ओळखला जातो तो म्हणजे न्याला हैदर पंजा, तो म्हणजे ह्या बाबूजमाल तालमीचाच प्रसिद्ध पंजा आहे. कोल्हापुरातील सर्व पीर मोहरमला ह्या बाबूजमाल दर्ग्यातील न्याला हैदरच्या भेटीसाठी येत असतात, म्हणून अत्यंत महत्त्वाचे आणि ऐतिहासिक तालीम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे. आणि ह्या तालमीतूनच हा संदेश शाहू महाराजांचा दिला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचा सर्व जातीभेद न करता गुण्या गोविंदांना आपले सण उत्सव साजरे करावेत हा संदेश या ठिकाणी दिला जातो. आपल्याला माहीतच आहे की काही दोन चार वर्षामधून हे सण एकत्रित येतात, गणपती उत्सव आणि मोहरम, पण त्यावेळेलासुद्धा हे हिंदू मुस्लिम जे आहे हे दोन्ही सण अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरे करतात. त्यामुळं हा दर्गा परिसर आणि बाबूजीमाल तालीम हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं मोठं प्रतीक म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे.